कृष्णेचं पाणी हे दुष्काळी तालुक्यांना जाऊ शकतं. मी खरं तर क्रांतीवीर नागनाथअण्णा नायकवडी यांचं ऋण व्यक्त करेन की त्या माणसानं आम्हा सगळ्या लोकांना लढायला शिकवलं. 13 दुष्काळी तालुक्यांची ते परिषद भरवायचे आणि त्या परिषदेमध्ये ते सांगायचे की तुमचं हे हक्काचं पाणी आहे आणि हे तुम्हाला नक्की मिळेल. लोकांना तेव्हा विश्वास बसायचा नाही की अरे बाबा, 2-3 मोठे डोंगर आहेत आणि त्याच्या पलीकडे कृष्णा नदी आहे आणि तिथलं पाणी आम्हाला कसं काय मिळू शकतं. त्यांच्या कारखान्यावरनं ट्रक यायचे, आम्हा सगळ्या लोकांना घेऊन त्या आटपाडीला पाणी परिषदेला जायचे आणि लाख लाख लोक त्या पाणी परिषदेला असायचे. आणि तेव्हा लोकांना हे स्वप्नवत वाटणारी गोष्ट आज आमच्या प्रत्येक गावातल्या ओढापात्रामध्ये, नालामध्ये हे कृष्णेचं पाणी येतंय. कृष्णेची ओटी भरण्यासाठी आम्हाला कृष्णा नदीवरती जावं लागत नाही, तर आमच्याच गावात आमच्या मायमावल्या.